सर्वेश्वर, सर्व शक्तिमान, प्रत्यक्ष ईश्वर असे भगवंतसुद्धा अर्जुनाला मार्गदर्शन करतात. काय योग्य काय अयोग्य ते सांगतात आणि मग तुला जे योग्य वाटेल ते कर असं सांगतात, अशी मुभा देतात, मोकळीक देतात. आपण मात्र व्यवहारामध्ये आपल्याला फारसं काही कळत नसताना सुद्धा माझंच खरं, माझंच ऐकलं पाहिजे, मी म्हणेन तसंच केलं पाहिजे असा दुराग्रह धरून बसलेलो असतो. खरं आहे की नाही? हट्टाग्रह धरून बसलेलो असतो आणि आपली नाती विस्कटून टाकत असतो. दुसऱ्याच्या विचारसरणीचा, बुद्धीचा काहीही विचार करत नसतो, त्याच्या परिस्थितीचा काहीही विचार करत नसतो. मी म्हणेन तेच खरं आणि तसंच केलं पाहिजे अशा दुराग्रहाला बळी पडून ती व्यक्ती तर अधोगतीला जातेच, पण जिच्यावर प्रेशर टाकते तिलाही खाली ढकलते.